हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही ओळखू शकता का ही कोणती भाजी आहे ती? हे बघा, काळे वाटाणे ॲड केलेत. तर चला मी आज तुम्हाला सांगते ही कोणती भाजी आहे ती. ही भाजी आज आपण Bamboo chi Bhaji बनवली आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का ही Bamboo chi Bhaji फक्त पावसाळ्यातच आपल्याला मिळते. मी काल वरळीला गेली आणि येताना नेहमी आईकडनं येताना मी दादरला एक फेरी मारतेच. दादरला मला सफाळ्याच्या बायका भेटल्या, त्यांच्याकडे ही Bamboo chi Bhaji होती. त्यांच्याकडनं ही भाजी विकत घेतली आणि खास तुमच्यासाठी या पावसाळ्यात मी ही Bamboo chi Bhaji बनवली आहे. तर चला मग ही भाजी कशी बनवायची अगदी ऑथेंटिक पद्धतीने ते बघूया. कोवळ्या Bamboo chi Bhaji बनवण्यासाठी आपण हे बघा, ह्या अशा पद्धतीने हे बांबू मिळतात विकत, हे घेतलेत आपण. नंतर काळे वाटाणे त्याच्यात आपण ॲड करणार आहोत, म्हणून मूठभर काळे वाटाणे घेतलेत. चवीप्रमाणे मीठ, एक कांदा आहे तो बारीक चिरून घेणार आहोत, 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. नंतर या भाजीसाठी वाटण लागणार आहे आपल्याला, त्यासाठी हे सुकं खोबरं खिसून भाजून घेतले. अगदी थोडंच मूठभरच खोबरं खिसून भाजून घेतले आपण. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, पाणी न घालता हे असं आपण वाटण तयार करून घेतलंय. हळद यूज करणार आहोत 1 चमचा आणि 1 ते 1.5 चमचा आपण हा घरचा आगरी कोळी मसाला वापरणार आहोत. सर्वात आधी आपण हे जे काळे वाटाणे घेतलेत हे भिजत ठेवूया आणि उद्या सकाळी हे वाटाणे आपण वापरणार आहोत, त्यामुळे हे रात्री व्यवस्थित भिजू द्यायचे आहेत. स्वच्छ धुवून हे असे पाण्यात आपण भिजत ठेवणार आहोत. वाटाणे आपण भिजत ठेवलेत आणि आता तुम्हाला मी हा बांबू साफ कसा करायचा ते दाखवते. सर्वात आधी ह्या बांबूचे हे वरचे जी सालं आहेत ती सर्व काढून घ्यायची आहेत आपल्याला. पहिला ह्याचे मी 2 भाग करून घेते. सर्वात आधी ह्याचे आपण हे असे 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि जेवढं आतलं व्हाईट पार्ट असतो ना तो दिसेपर्यंत आपल्याला ह्याच्या वरचं साल पूर्ण काढून घ्यायचं आहे. ही भाजी खूप कमी वेळा आपल्याला दिसते बाजारात वगैरे आणि अगदी पावसाळ्यातच ही भाजी आपल्याला भेटते, म्हणून जेव्हा पण ही भाजी तुम्हाला मिळेल तेव्हा आवर्जून ही भाजी करा तुम्ही. आता हे पूर्ण वरचं साल मी ह्याचं काढून घेते.
हे बघा, पूर्ण आपण ह्याचं वरचं साल काढून घेतलं आणि जे पण अगदी हलकं हलकं साल असेल ते पण काढून घेणार आहोत. असं सुरीनी किंवा विळीनी देखील तुम्ही काढू शकता. म्हणजे हा पांढरा भाग आपल्याला हवाय आणि किती कवळा आहे, कवळा असेल तरच यूज करायचा आहे. अशाच पद्धतीने पूर्ण बांबूची मी ही सालं काढून घेते. हे बघा, जरी तुम्हाला हा जाडा वाटला तरी पण किती इझिली निघतोय. अशा पद्धतीने सर्व हे कवळे बांबू आपण साफ करून घेतलेत. आता हे बारीक कसे चिरायचे ते मी दाखवते. हा एक तुकडा घेतलाय. हे बघा, जर सुरीने असा हा आवाज आला म्हणजे हा भाग आपल्याला घ्यायचा नाही, तो जून भाग असतो, म्हणजे हाताने पण तुटत नाही. आणि हा भाग तुम्ही बघू शकता, हे बघा इझिली हा तुटलाय. अगदी बारीक बारीक, जेवढं बारीक आपल्याला चिरता येईल तेवढं चिरायचं, म्हणजे खायला ह्याची भाजी सुंदर लागते. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते खिसून देखील घेऊ शकता. काही जण खिसून वापरतात, नाहीतर काही जण गोल गोल त्याच्या चकत्या करतात आणि तसं वापरतात. पण मी अगदी ह्याला बारीक चिरूनच घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व हे बांबू मी बारीक चिरून घेते. तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने आपण जशी कोबी बारीक चिरतो ना, सेम तसंच हे चिरून घ्यायचं आहे. आता सर्व बांबू आपण असेच चिरून घेऊया. थोडा थोडा करून सर्व आपला हा बांबू कापून झाला. आणि हे बघा, हा शेवटचा तुकडा तर किती जाड आहे पण किती इझिली कट होतो, थोडा पण तो जून नाही आहे. अशा पद्धतीने सर्व बांबू अगदी बारीक आपण चिरून घेतलाय. आणि हे एवढे आहेत ना यातले, हे असे जून निघालेत, हे वापरायचे नाही कारण का बांबू शिजायला खूप वेळ लागतो आणि ह्याची चव पण चांगली येत नाही. आता हे सर्व बारीक चिरलेले बांबू आपण पाण्यात घालून ठेवणार आहोत. हे सर्व बारीक चिरलेले आपण बांबूचे तुकडे ह्या पाण्यात घालून ठेवणार आहोत. आणि ही अगदी ऑथेंटिक पद्धत आहे, म्हणजे जुन्या काळापासून अशीच ह्याची भाजी बनवली जाते. हे अगदी बारीक चिरून रात्रभर ह्याला आपण पाण्यात ठेवतो, कारण का त्याला एक उग्र वास असते आणि तुरट टेस्ट असते, मग तो वास पण कमी होतो त्याच्याने. आता झाकण ठेवून आपण रात्रभर हे असंच ठेवणार आहोत. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, सकाळ झाली. आपण हे रात्रभर जे बांबूच्या खांबाचे हे बघा अगदी बारीक चिरून ठेवलेलं हे व्यवस्थित आता भिजलं गेलंय. आता या चाळणीवर मी हे काढून घेते. पूर्ण ह्याचं पाणी निथळून घ्यायचं आहे, पण मी हे दोन पाण्यातनं काढणार आहे. हे एक पाणी तर आपण काढून घेतले, आणखीन पाणी ॲड करते मी याच्यात.
आणि आता ही भाजी पुन्हा ह्याच्यात ॲड करून घेऊया आपण. पूर्ण भाजी ह्या बोलमध्ये पुन्हा आपण काढून घेतली. व्यवस्थित अशी हाताने चोळून चोळून घ्यायची आहे आणि अशी ना ही पिळून घ्यायची आहे. जेवढं आपल्याला ह्याचं पाणी काढता येईल तेवढं पाणी आपण हे काढून घेणार आहोत. आणि हे बघा, पूर्ण भाजी मी अशीच ही पिळून घेते एका प्लेटमध्ये काढून. पाणी काढण्याचं एकच आपलं हे आहे कॉन्सेप्ट का त्याला एक उग्र वास असते आणि थोडी एक बिटर टेस्ट असते. तो वास येऊ नये म्हणून ह्याचं पूर्ण पाणी आपण काढून घेतो. अशाच पद्धतीने सर्व ही भाजी या पाण्यातनं मी काढून घेते. पूर्णपणे ही भाजी आपण व्यवस्थित पिळून घेतली. आता एका पातेल्यात पाणी उकळत ठेवले. आता ही भाजी त्यात आपण ॲड करणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत व्यवस्थित. पाण्याला पण छान उकळी आली आहे. आता ही भाजी मी यात ॲड करते आणि एक 15 ते 20 मिनिटासाठी ह्याला व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ही भाजी कुकरला देखील शिजवू शकता. 4 ते 5 शिट्या घेऊन कुकरला झटपट शिजवून आपण घेऊ शकतो. एका इथे आपली भाजी शिजत ठेवली आपण आणि दुसऱ्या इथे हे काळे वाटाणे जे रात्री भिजत ठेवलेले हे स्वच्छ मी धुवून घेतलेत आणि हे एका पातेल्यात काढून घेते. पातेल्यात काढून घेतले की हे अगदी थोडेसे आपण चेचून घेणार आहोत, कारण का सर्वांनाच माहिती आहे काळे वाटाणे शिजायला खूप वेळ लागतं. त्यामुळे मी हा वरवंटा घेतलाय, तुम्ही खलबत्त्यांनी देखील चेचून घेऊ शकता आणि अगदी अलगच थोडेसेच असे चेचून घ्यायचे आहेत आपल्याला. हे वाटाणे पण आपले हे चेचून झालेत. हे बघा, पूर्ण असे चेचलेत नाही, अगदी थोडेसेच चेचून घेतलेत, म्हणजे ते भाजीत पण छान दिसतील. आणि ही भाजी पण आपण शिजवून घेतली आहे. पूर्ण भांडं भरून आपण पाणी ठेवलेलं, 20 मिनिटं लागली ही भाजी शिजायसाठी. हे बघा, अगदी व्यवस्थित ही शिजली गेली आहे. आता ह्यातलं पाणी आहे ते काढून घेणार आहोत आपण. ह्या चाळणीवर ठेवून हे सर्व पाणी मी काढून घेते आणि आता लगेचच आपण भाजीला फोडणी देणार आहोत.
गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवलाय. ह्यात आपण 3 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की यात हिंग ॲड करूया पाव चमचा. आता एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला हा पण ॲड करणार आहोत. या भाजीत मी नॉर्मली राई, जिरं किंवा कढीपत्ता वगैरे घालत नाही. कांदा छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. एक 2 मिनिटं झालेत, कांदा छान शिजला गेलाय. आता ह्यात आपण हळद घालणार आहोत. नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा 1 ते 1.5 चमचा घेतलाय मी. तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला देखील यूज करू शकता. हळद आणि मसाला पण तेलावर छान असा परतून घ्यायचा आहे. परतून झाला की हे सुकं खोबऱ्याचं जे वाटण आहे ते ॲड करूया. आणि जर तुम्हाला वाटण यूज करायचं नसेल तर आलं लसूण क्रश आणि ओलं खोबरं देखील तुम्ही यूज करू शकता. तेलावर छान परतून झालं की आपण ही शिजवलेली बांबूच्या खांबांची भाजी ॲड करणार आहोत. भाजी ॲड केल्यानंतर थोडी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झाली की हे जे काळे वाटाणे आपण थोडे चेचून घेतलेले ते देखील ॲड करूया. ते ॲड केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला दोन्ही गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्या भाजीमध्ये थोडा चिंचेचा कोळ घालणार आहोत, कारण का ही भाजी कापताना वगैरे खाजरी नसते, पण जेव्हा कापून आपण पाण्यात ठेवतो ना रात्रभर, सकाळी जेव्हा काढतो तेव्हा ती थोडी खाजरी होते. चिंच घातल्यावर गूळ तर आवर्जून घालतोच, म्हणजे टेस्ट त्याची व्यवस्थित एनहॅन्स होते. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेते व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये आपण अगदी थोडंसंच पाणी घालणार आहोत, म्हणजे वाटाणे शिजतील असे. पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेतोय. आणि आता झाकण ठेवून हे वाटाणे शिजेपर्यंत आपण लो फ्लेमवर व्यवस्थित ही भाजी शिजवून घेणार आहोत.
10 ते 12 मिनिटं झाली आहेत आपण ही भाजी शिजवत ठेवलेली. मिक्स करून बघते, बघून तर कळते का भाजी जवळपास आपली तयार झाली आहे. वटाणा शिजलाय का आपण चेक करूया. हे बघा, अगदी हाताने प्रेस करू असा हा वटाणा पण शिजला गेलाय. गॅसची फ्लेम मी आता हाय करते. हाय फ्लेमवर ह्याला छान आपण एक वाफ काढून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर. सुंदर अशी तयार झालेली आपली ही Bamboo chi Bhaji आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशी तयार झालेली ही Bamboo chi Bhaji आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा जर थोडं पाणी घालून थपथपीत केली तर भातासोबत देखील खाऊ शकता. अशा ऑथेंटिक पद्धतीने किंवा ट्रेडिशनल वेनी बनवलेली ही बांबूच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या पावसाळ्यात नक्की एकदा तरी ही Bamboo chi Bhaji तुम्ही बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही Bamboo chi Bhaji कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या बांबूच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.